आपला पहिला प्रश्न आहे, खालील कोणती जलसिंचन योजना औरंगाबाद जिल्ह्यात आहे? A Hirakud, B Koyna, C Jayakwadi, D Bhakra Nangal. आपले उत्तर आहे सी जायकवाडी. प्रश्न दुसरा, गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? A Wardha, B Purna, C Pranhita, D Indravati. आपले उत्तर आहे सी प्राणहिता. प्रश्न तिसरा, जालना हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून वेगळा झाला आहे? A Aurangabad, B Chandrapur, C Parbhani, D Akola. आपले उत्तर आहे ए औरंगाबाद. प्रश्न चौथा, देवरुख कोल्हापूर हा महामार्ग कोणत्या घाटातून जातो? A Gaganbawada, B Kundi, C Kolamba, D Wardha. आपले उत्तर आहे बी कुंडी. प्रश्न पाचवा, कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? A Tapi, B Kaveri, C Mahanadi, D Krishna. आपले उत्तर आहे ए तापी. प्रश्न सहावा, कोकणचे हवामान कसे आहे? ए कोरडे, बी विषम, सी सम, डी थंड. आपले उत्तर आहे सी सम. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? A Chikhaldara, B Toranmal, C Amboli, D Gadchiroli.
आपले उत्तर आहे सी आंबोली. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? A Krishna, B Panchganga, C Warna, D Wainganga. आपले उत्तर आहे बी पंचगंगा. प्रश्न नववा, हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलतो? ए पाऊस, बी वारा, सी आर्द्रता, डी कोणताही नाही. आपले उत्तर आहे डी कोणताही नाही. प्रश्न दहावा, महाराष्ट्राला कोणत्या वाऱ्यापासून पाऊस मिळतो? ए मान्सून वारे, बी व्यापारी वारे, सी प्रतिव्यापारी वारे, डी स्थानिक वारे. आपले उत्तर आहे ए मान्सून वारे.